पहिला नमस्कार, पहिला तो देवाला, घातिले जन्माला तिने माझ. दुसरा नमस्कार, कैचाले माने वाढलिले प्रेमे तिने माझ. तिसरा नमस्कार, बाबांच्या पायी ठेवून डोईला तरी ना मी. पाचवा नमस्कार, गुरुजी तुम्हाला शिकावेता प्रेमे तुम्ही माझ. पाचवा नमस्कार, जन्मभूमी तुला वाणीने दयाला तुझ्या पायी. शुभ करोती कल्याण, शुभ करोती.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः.
शांती शांती.
हा, एक घंटा शाळेत सगळं म्हणा.
एक घंटा शाळेला,
दोन चाके गाडीला, तीन तोंडे दत्ताला, चार कोपरे पाठीला, पाच बोटे हाताला, सहा कोश सात घरे समईला, आठ काड्या छत्रीला, नऊ मणी माळेला, 10 तोंडे रावलाला.
मॅडम, तुम्ही रडायला लागल्या.
नमस्कार, माझे नाव राजश्री शिवाजी शेळके, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी क्रमांक 46 आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माझी शाळा आदर्श आहे, स्मार्ट अंगणवाडी झाली. आमच्या शाळेत मुले येतात लांब लांब ना, आमची मदतनीस घेऊन येते. दोन वेळचा खाऊ आम्ही आहार वाटतो आणि पूर्वप्राथमिक शिक्षण मुलांना आम्ही देतो.
नमस्कार, माझे नाव रेश्मा इलाही तांबोळी, आगळगाव अंगणवाडी क्रमांक 49. माझी अंगणवाडी 2014ला स्मार्ट अंगणवाडी झालेली आहे. माझ्या शाळेत सर्व साहित्य आयुक्त कार्यालयाकडून आलेलं आहे. माझ्या शाळेत पट 0 ते 6चा पट 55 आहे आणि 3 ते 6ची मुलं 25 आहेत पट.
ती मुलं लांब वस्ती भागातून माझी मदतनीस घेऊन येते. रोज 2 खाऊ शिजवतो आम्ही. पहिला नाश्ता आणि नंतर जेवण असतं मुलांना. 2 टायमाचा आहार दिला जातो आणि मध्ये पूर्वप्राथमिक शिक्षण दिले जाते. तसंच ती 6 महिने ते 3 आणि गरोदर स्तनदा मातांना THR घरपोच दिला जातो आणि मुलांना पूरक पोषण आहार शाळेतच दिला जातो. तसेच मुलांना पूर्वप्राथमिक शिक्षण, अंकुर प्रशिक्षण, पोषण टॅकरवरती काम सर्व अंगणवाडी सेविका करते. तसेच मुलांना बोलवून आणायचं काम हा मदतनीसच काम करते. स्मार्ट अंगणवाडी झाल्यामुळे मुलांची प्रगती झालेली आहे. मुलांना पूर्वप्राथमिकमधून सर्व काही शिक्षण त्यांना येतं. ABCD, मुळाक्षरं, परत 1 2 3 इंग्लिशमधून, मराठीमधून, गणितमधून पूर्व प्राथमिक शिक्षण आम्ही पुस्तकं शाळांना मुलांना वाटप करतो. पहिला कसं मुलांना का नाही डिजिटल नव्हतं, त्यामुळं आम्ही सगळे गाणी ते नाचून बिचून सगळं म्हणून शिकवत होतो पहिलं शिक्षण.
हां,
आता डिजिटल झाले त्यामुळे का नाही मुलांना बोर्डावरचं सगळं वाचतात आणि लिहितात आणि येतं आहे, मुळाक्षर मुलांना येते, ते नाचून गाणी आम्ही पहिली शिकवत होतो.
मुळाक्षर येतात मुलांना. खेळ खेळ अंगणातले खेळ हे सगळी मुलं खेळतात. म्हणजे मुलं आनंददायी शिक्षण, हसत खेळ शिक्षण आम्ही देतो. पूर्व प्राथमिक शिक्षण, हसत खेळ शिक्षण. आत्ताच आमचे 8 दिवस झालं स्मार्ट अंगणवाडीचं साहित्य आले आयुक्तालयाकडनं, म्हणजे खेळणी वगैरे सगळं आले साहित्य, मुलांच्या आहाराची भाजी वगैरे.
टीव्हीला सगळं मुलांचा बौद्धिक विकास, शारीरिक विकास मग ह्या खेळण्यामधून होतोय त्यांचा.
उजवा हात पुढे करा, पुढे करा, उजवा हात पुढे करा, उजवा हात पुढे करा, डावा हात मागे करा, उजवा हात मागे करा, हात मागे करा,
उजवा हात मागे करा, उजवा हात मागे करा, हळूहळू असे हलवावे, हळूहळू असे हलवावे,
हळू हलवावे.
गिरकी घेऊन गोल फिरावे, गिरकी घेऊन गोल फिरावे,
डावा हात पुढे,
डावा हात पुढे,
डावा हात मागे, मागे पुढे करूया,
डावा हात मागे, पुढे करूया,
मागे पुढे करूया,
मागे पुढे करूया,
मागे बुगी करूया,
बुगी बुगी करूया, बुगी बुगी करूया,
करूया. उजवा पाय पुढे,
उजवा पाय पुढे, उजवा पाय पुढे,
पाय मागे, मागे पुढे करूया, करा, मागे पुढे करूया.
पुढे करूया, मागे पुढे करूया.
मग बुगी बुगी करूया. मग बुगी बुगी करूया. डावा पाय पुढे करा.
पाय पुढे.
डावा पाय मागे.
डावा पाय मागे.
मागे पुढे करूया.
मागे पुढे करूया.
मागे पुढे करूया.
मागे पुढे करूया.
मग बुगी करूया.
मग
बुगी बुगी करूया. आपली मान उजवीकडे. आपली मान डावीकडे.
आपली मान डावीकडे.
डावे उजवे करूया.
डावे उजवे करूया.
मग बुगी बुगी करूया.
बुगी करूया.
मग बुगी बुगी करूया.